या महिन्यात ऑस्ट्रेलिया आणि लंडनमध्ये मोठ्या प्रमाणावर अँटी इमिग्रेशन आंदोलनं झाली. खरं तर स्थलांतर म्हणजेच मायग्रेशन हा मुद्दा फक्त स्थानिक राजकारणापुरता मर्यादित नाही, तर तो समाज, अर्थव्यवस्था, जागतिकीकरण आणि भारताच्या परराष्ट्र धोरणाशीही डायरेक्टली जोडलेला आहे. त्यामुळे आंदोलनांचा आढावा घेणं, त्याची कारणे, परिणाम आणि त्यासंबंधी नेमकी आकडेवारी काय सांगते हे U P S C M P S C परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आता आधी ऑस्ट्रेलियाचं उदाहरण पाहूया. ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये ऑस्ट्रेलियातल्या सिडनी, मेलबर्न आणि इतर शहरात मार्च फॉर ऑस्ट्रेलिया अशी आंदोलनं झाली आणि या आंदोलनात मास इमिग्रेशन थांबवा अशा अर्थाच्या घोषणा दिल्या गेल्या. यात खास करून भारतीय, चीनी आणि इतर आशियाई समुदायांना अप्रत्यक्षपणे लक्ष्य करण्यात आलेलं दिसून येतं. ऑस्ट्रेलियन सरकारनं या आंदोलनाला Hate speech आणि निओ नाझी इन्फ्लुएन्सचा परिणाम असल्याचं सांगितलं. तेरा सप्टेंबरला लंडनमध्ये युनाइट the kingdom नावाची रॅली झाली. आयोजक होता फार राईट ॲक्टिव्हिस्ट टॉमी रॉबिन्सन. पोलिसांच्या मते एक लाख दहा हजारहून अधिक लोक या रॅलीमध्ये रस्त्यावर उतरले होते. मुख्य मुद्दा होता इलिगल मायग्रेशन थांबवणे. मायग्रेशनच्या विरुद्ध एवढा असंतोष असण्याचं एक कारण म्हणजे मायग्रेशनची इंटेन्सिटी. आता फक्त भारतीय वंशाच्या लोकांचा डेटा आपण पाहूया. दोन पॉईंट बहात्तर कोटी लोकसंख्या असलेल्या ऑस्ट्रेलियात आज सुमारे नऊ लाख भारतीय वंशाचे लोक आहेत. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्येच जवळपास एक पॉईंट दोन लाख भारतीय विद्यार्थी ऑस्ट्रेलियात दाखल झाले अशी नोंद आहे. युके मध्ये बघायला गेलं तर दोन हजार एकवीसच्या सेन्ससनुसार युके मध्ये एकोणीस लाख भारतीय वंशाचे लोक आहेत. ही संख्या त्यांच्या लोकसंख्येच्या तीन पॉईंट एक टक्के एवढी आहे. दोन हजार चोवीस मध्येच युके मध्ये एक लाख आठ हजार असायलमसाठीचे अर्ज आले होते. या आकड्यांवरून आपल्याला कल्पना येऊ शकते की ही आंदोलनं एवढ्या मोठ्या स्केलवर का झाली असतील. या आंदोलनाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इकॉनॉमिक स्ट्रेस, संसाधनांवर येणारा आर्थिक ताण. नोकऱ्या, घरभाडे, आरोग्यसेवा यांवर स्थलांतरितांमुळे ताण येतो. त्याचप्रमाणे संस्कृतीचा ऱ्हास होण्याची भीती आणि राजकीय ध्रुवीकरण अशा गोष्टींमुळे सुद्धा अँटी इमिग्रेशन सेंटिमेंट्स प्रबळ होतात. आणि आता हा एक जागतिक ट्रेंड झाल्यासारखंच झालंय. अमेरिका, जर्मनी, फ्रान्समध्येही अशाच रॅलीज होतात. म्हणजे हे फक्त स्थानिक प्रश्न नाही आहेत, तर जागतिक पातळीवर ही एक अँटी इमिग्रेशन वेव्ह निर्माण झालेली आहे. हे आंदोलन म्हणजे फक्त रस्त्यावर काढलेला तात्पुरता मोर्चा नाही, तर त्यातून सामाजिक, आर्थिक आणि राजकीय ताणतणावाचे लक्षवेधक संकेत मिळतात. भारत हा जगातील सर्वात मोठा डायस्पोरा देश आहे. जगभरात अंदाजे एक पॉईंट आठ कोटी भारतीय राहतात आणि ऑस्ट्रेलिया, युके, कॅनडा, युएस या ठिकाणी भारतीय समुदाय झपाट्याने वाढल्याचं दिसून येतं. त्यामुळे अशा आंदोलनांचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर अगदी डायरेक्ट परिणाम होतो. या घडामोडी आणि आकडेवारी UPSC आणि MPSC परीक्षेच्या तयारीसाठी महत्त्वाच्या आहेत. उत्तर लिहिताना कोणते मुद्दे वापरता येतील हे कॅप्शन्समध्ये आम्ही देऊच. Currentaffairs रिलेटेड परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या इश्यूजबद्दल जाणून घेण्यासाठी UNIQUE च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.